एकदा पावसाळा सुरू झाला की कॉन्क्रीटच्या जंगलातून बाहेर पडून कुठेतरी सह्याद्रीत हरवावं वाटतं. खास करून श्रावणात सृष्टी आपली नवनवी रूपे दाखवत असते आणि जेव्हा आपण ही दृश्य पाहतो तेव्हा आपण एकतर निशब्द होतो, नाहीतर हतबल. सहा ऋतूचे सहा सोहळे गडकोटावर अनुभवण्यात वेगळीच मजा आहे.
खूप दिवसांना ट्रॅकिंग करतोय मी, दम येतोय मला.
सकाळी सात वाजता सूर्यकिरणे अंगावर घेत मी स्वप्नीलची वाट पाहत होतो. काही क्षणात तो आला आणि आमची स्वारी थेट राजमाचीकडे निघाली. जेमतेम पुण्यापासून rajmachi चौऱ्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यातच जवळपास चौदा किलोमीटरची ऑफ रोडिंग आहे. गुगल मॅपच्या मदतीने तुम्ही अचूक ठिकाणी याल. सफर खूबसूरत मंजिल से भी याचं जिवंत उदाहरण म्हणजे येथील ही वाट. दोन्ही बाजूनी घनदाट झाडी, त्यातून येणारे सूर्यकिरण, उंच उंच डोंगर, माथ्यावरून येणारे पांढरे शुभ्र झरे, त्याचा वरून पडणारा धोधो आवाज, हे सर्व अनुभवत आम्ही रस्ता मागे टाकत होतो.
हे शिवसुंदर समर शालिनी महाराष्ट्र माऊली, सुप्रभात मित्रांनो. मी आहे तुमचा होस्ट उदयकुमार उमाकांत उकरडे. नव्या कोऱ्या या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत. खूप दिवसानंतर आज नवीन एका ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. आज rajmachi या किल्ल्याची आपण सफर घेणार आहोत आणि खूप काही गोष्टी पाहायला मिळणार आहेत. आजूबाजूला खूप सारे धबधबे आहेत, वॉटरफॉल्स आहेत, कातरझरा त्याच्यातला असं एक महत्त्वाचा धबधबा आहे. सो खूप साऱ्या गोष्टी या ब्लॉगमधून उलगडणार आहेत आपल्या स्टाईलने. आणि आता निघायचं आहे. इतके मस्त ना, इतके मस्त झरे सुटले डोंगराला आता सध्या.
कानात हेडफोन नाहीत ना स्पीकरवर चालणारे डी जे सॉन्ग, कारण सह्याद्रीकडे स्वतःची मंत्रमुग्ध करणारी प्लेलिस्ट आहे. पाखरांचा किलबिलाट, पानांची सळसळ, झुळझुळ वाहणारा ओढा, one of the best meditation experience.
राजमाचीला भयंकर ऑफ रोडिंग आहे, गाडी चांगलीच पाहिजे नाहीतरी वांदे होतात. इथे एक बोर्ड आहे, त्या बोर्डावर rajmachi आणि उदेवाडी आहे. थोडंसं कन्फ्यूज आहे कारण खाली राज वा खाली rajmachi आहे आणि वर उदेवाडी आहे. जो राजमाचीकडे जाणारा जो भाग आहे तो डाव्या बाजूने आहे.
वर आहे rajmachi किल्ला आणि त्याच्या थोडंसं पायथ्याशी आलो आहे. एकदम ऑफ रोडिंग आहे, चौदा पंधरा किलोमीटरची आहे, चौदा पंधरा किलोमीटर. पण इथे यायला ना वेळ जो लागतो ना तो एक दीड तासाच्या वर आहे. मला आम्हाला तसं जास्त लागला, कारण मध्ये शूट मध्ये हे ठेवणं, उचलणं वगैरे. पण या ठिकाणी आलो आहे आता सध्या आणि ऑलमोस्ट साडे दहा वाजलेत. उशीर तर झाला आहेच. इतकी शांतता आहे, नीरव शांतता आहे या ठिकाणी, कुणीच नाही अक्षरशः. आणि ही कमाल असते या शांत ठिकाणी निसर्गाशी एकरूप होण्याची. लवकरच काही वेळात ट्रेकिंगला सुरुवात होणार आहे, सोबतच सुंदर असं प्रवास वर्णन होणार आहे.
याच भागात कातळधार धबधबा पाहायला मिळतो. याचा मार्ग पण इथूनच आहे. या मार्गातून या धबधब्याचे व्ह्यू पॉईंट पाहायला मिळतात. असं म्हणतात की या रस्त्यावरून जर तुम्ही बाईक चालवली तर आर टी ओ ऑफिसर तुम्हाला तुमच्या घरी लायसन आणून देऊन तुमचा सत्कार करेल. Rajmachi ट्रेकच्या आडवाटेवरील कातळधार धबधब्याच्या व्ह्यू पॉईंटकडे जातोय. पुणे जिल्ह्यातील हा मोठा धबधबा आहे.
आणि माझ्या मागे आहे श्रीवर्धन आणि त्याच्या समोर आहे कातळधारा धबधबा. इथून एक व्ह्यू आणि वरून एक व्ह्यू दाखवतो. अतिशय सुंदर असं दृश्य आहे समोर. सध्या वातावरण असं आहे, माझ्या मागे आहे कातळधारा वॉटरफॉल्स. ऊन नाही, पाऊस पण नाही, एकदम गरमीचं वातावरण झालं. इतकी गरमी व्हायला ना मला आता सध्या, खरं तर चेंज करायची वेळ आली आहे खरं. Three two and one, all right. तर ट्रेकिंग मोड ऑन आणि बघूयात आता या सह्याद्रीची कमाल, सह्याद्रीचे नयनरम्य दृश्य. काय सांगू तुम्हाला, साडे अकरा वाजलेत, अजून किल्ल्याला ट्रेकिंगला सुरुवात केली नाही. हा वॉटरफॉल्सच बघत बसलो आणि खूप वेळ गेला. तर हे rajmachi जो किल्ला आहे ना, ह्याचे दोन बालेकिल्ले आहेत. बालेकिल्ले म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय आहेत, तर गडावर असणारा सुरक्षित भाग किंवा गडावरचा सर्वात उंच असलेला भाग, त्याच्यामुळे त्याला बालेकिल्ला असं म्हणतात. या राजमाचीला दोन बालेकिल्ले आहेत, नंबर एक श्रीवर्धन आणि नंबर दोन मनरंजन. तर या दोन्ही बालेकिल्ल्याची तर सहल करायचीच आहे, पण पहिल्यांदा सगळ्यात मोठा श्रीवर्धन आहे. तर पहिल्यांदा श्रीवर्धन इकडे जाऊ आपण. मनोरंजन करायला तर मला किती वेळ आहे मला माहीत नाही, वेळ झाला तर कदाचित राहील तोय. फायनली या ठिकाणाहून ट्रेकिंगला सुरुवात झालेली आहे. पावणे बारा वाजले आहेत, वेळ तर ऑब्विसली झालेला आहे आणि मस्त वातावरणात हे ट्रेकिंग होत आहे. या ठिकाणच्या पायऱ्या ज्या आहेत ना, ते नंतर बांधलेत असं मला वाटतंय. तर पहिल्यांदा किल्ल्यावर जातोय, तिथे एक मंदिर आहे, तिथून पुन्हा एक जाते श्रीवर्धनकडे आणि दुसरं जातं
मनोरंजनकडे.
मनोरंजन नाही, मनोरंजन,
मनोरंजन आहे.
मनोरंजन नाही, मनोरंजन.
डाव्या बाजूला येथे डोंगराच्या पोटात पाण्याचे टाके आणि खोली आहेत.
हा एक दरवाजा आहे आणि आतमध्ये डायरेक्ट गेल्यानंतर डायरेक्ट स्विमिंग पूलच आणि वटवाघूळ सुद्धा आहेत. मेन आश्चर्याची गोष्ट,
गणपती बाप्पा.
दरवाजावर गणपती बाप्पा आहेत आणि या दरवाजाच्या वर आहेत सूर्यनारायण म्हणू शकतो आपण यांना. आणि सेम या ठिकाणी पण पाणी झालंय. तर या रूमच्या सिलिंगला बघा, सोल वगैरे बांधण्यासाठी लॉक केलेत. या ठिकाणी नक्कीच पाण्याचे टाके असतील, पाणी घेण्यासाठी इथून सोपं जात असेल किंवा धान्य कोठार वगैरे एक्सेट्रा.
धान्य कोठार
इथून आमची सुटका झाली.
जातो एका मंदिर आहे तिथे.
हो, इथे पाण्याचं टाक्याच होतं, आत्ता वाचलो मी.
पायवाटेवरून जाताना माझ्या पायाखालून ब्लॅक शील्ड टेल किंवा खापट खवल्या नावाचा साप गेला. बट don't वरी, हा बिनविषारी साप आहे.
यामुळं ट्रेकिंगला येताना खास करून पावसाळ्यात शूज असणं खूप महत्त्वाचं आहे. आत्ताच जस्ट आमच्यासमोरून छोटं सापाचं पिल्लू दिसलं, जस्ट क्रॉस करून गेलं. साप असतात सह्याद्रीमध्ये वगैरे या गोष्टीचं, किंवा झाडाला आपण मस्त हात लावत वगैरे जातो. झाडावर असे साप आहेत ना, ते ओळखू सुद्धा येत नाहीत. एकदम झाडाचा कलर किंवा एकदम हिरवागार कलर असतो, आपल्याला वाटतं शेवाळ आहे किंवा पान आहे.
इतका वेळ ऊन नव्हतं, आता वाढलंय. वाटत होतं पाऊस वगैरे पडेल, पण आता उन्हात भ्रमंती करायचंय. rajmachi किल्ला चढण्यासाठी पायथ्यापासून साधारण दोन ते तीन तास लागतात.
विचारायला lonavala किती चार पाच किलोमीटर ते सारे बघतो इथून. वर जाऊन पंधरा किलोमीटर पंधरा किलोमीटर यावं लागतं.
आज आता ऊन लागते सध्या. अशा वेळेस टॅनिंग जर असली खराब होते ना, मागच्या वेळेस मला अनुभव नव्हता या गोष्टीचा सगळ्या. जेव्हा मी तिकोना फॉर्ट केलो ना, असं सगळं उघडं मस्त टी शर्ट वगैरे, असली घाण टॅनिंग झाली होती भयानक. एक मंदिर आहे खाली rajmachi किल्ल्यावर, त्याच्या उजव्या बाजूला जर आलं ना तर श्रीवर्धन किल्ला आहे, म्हणजे श्रीवर्धन म्हणजे बाले किल्ला. आणि त्याच्या डाव्या बाजूला जर गेलं तर मनरंजन किल्ला आहे. मानानं श्रीवर्धनपेक्षा थोडंसं लहान. खूप दिवसांना ट्रॅकिंग करतोय मी, दम येतोय मला, कधी वाटलं नव्हतं इतका दम येईल म्हणून.
हा किल्ल्यावर तिकडून रस्ता.
पोट वाढल्यास अशा गोष्टी होतात.
हा उतरून तो चढायला लागणार ना असे.
कंटिन्यू एक्सरसाइज खूप महत्त्वाची आहे.
जॉईंट थोडी आहे.
आता मला याचं मोल समजत आहे. जेव्हा मी असा होतो ना तेव्हा sir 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 trekking व्हायची, पण आता थोडंसं असं झालं आहे तर आता मला अवघड होतं आहे चार पण पाच पावले टाकून पण.
तो तिथून कसं असं.
लवकरच सोल्युशन घेऊन येतो मी.
हा किल्ला सातवाहनांनी बांधला आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्न साली हा किल्ला आदिलशाहीकडून ताब्यात घेऊन या किल्ल्याचा जीर्णोद्धार केला.
इव्हेंच्युअली आता गर्दी वाढते आहे बरं का मागे. सो आम्ही जरा ऑपोजिट डायरेक्शन आलोत श्रीवर्धन किल्ल्याच्या. स्वप्नीला आता इच्छा नाही मनोरंजनला जाण्याची, सो मी काही करू शकत नाही एकटा. आणि इथून काय दिसतं माहिती आहे का?
छान.
कोकण दिसतं, कोकण. तर हा जो बालेकिल्ला आहे तो श्रीवर्धन आहे आणि माझ्या मागचा जो किल्ला आहे तो मनरंजन आहे. सो मनरंजन किल्ल्याची तटबंदी इथून दिसत आहे आणि त्या टोकाला बुरुज, परत त्या टोकाला बुरुज आहे. सध्या या ब्लॉगमध्ये मनरंजन तर दिसणार नाही, श्रीवर्धन दिसेल. माणूस कुठं पण येतो, फक्त आलं ना असं झोपतो. प्रत्येक ठिकाणी बघायचं झोपण्यावर असतं, इतकं प्रेम आहे ना झोपण्यावर. आता उठलं. आणि व्ह्यू पॉईंट दाखवतो मी इथून. किल्ल्याच्या एका बाजूला आलोय, दुसऱ्या बाजूला खूप गर्दी होती, या बाजूला काहीच गर्दी नाही, फक्त आम्ही दोघेच आहोत. पण दुसऱ्या बाजूला खूप कडाक्याची गर्दी झाली. सो किल्ल्याच्या मागच्या टोकाला होतो, त्या टोकाला चाललोय आता.
पश्चिम टोकाला होतो.
सह्याद्रीत हरवायला मजा आहे एक, पण रस्ता सापडला पाहिजे नंतर.
तो कुठला बी रस्ता नाही, रस्ता रस्ता नाही.
निसर्गात हरवणं म्हणजे निसर्गाशी एकरूप होणे. सह्याद्रीत हरवणं म्हणजे निसर्गाशी एकरूप होणं. इथं काही आहेत पाण्याचे टाके, वन टू अँड थ्री.
ते लांबवाला किल्ला दाखव, ढाकबैरी.
कोणतं हे का
हा लेफ्टवाला.
ते का डागभेरी आहे का ते?
हा हा.
वा, तिकडे पण जाऊ आपण. ऑलमोस्ट सबंध महाराष्ट्रात चारशे जवळपास चारशेच्या जवळपास किल्ले आहेत आणि आत्तापर्यंत आमचे बोटावर मोजण्या इतकेच झालेत फक्त किल्ले.
या ठिकाणी एक पाण्याचा टाका आहे, पण लोकांनी या ठिकाणी शेंदूर का लावले त्याचं अद्याप मला उत्तर समजलं नाही. आणि हे आहे किल्ल्याचं सर्वोच्च टोक. आजचं स्वातंत्र्य दिन थेट राजमाचीवरून आहे. देश स्वातंत्र्य व्हावं म्हणून खूप जणांनी स्ट्रगल केला, खूप संघर्ष केला, प्राणांची आहुती दिली. त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्रातले छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप मोठा महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा आहे. त्या ठिकाणी एक तळ्यापाशी एक मंदिर आहे, त्या ठिकाणी जायचं आहे, गोदानेश्वर.
गोदानेश्वर.
त्या शेतीमध्ये तांदूळच आहेत का तिथं?
हो हो.
वाव, अरे वा, किती मस्त वाटतंय तो कडा. आणि ही घर किती छान वाटतात बघा. बुरुजावर आलोय आता सध्या.
जेव्हा हा दोन तीन तासाचा ट्रेक पार करून सर्वोच्च ठिकाणी येतोत ना, तेव्हा काहीतरी जिंकल्याची फिलिंग येते. वरील हवा, येथून दिसणारे क्षितिजापलीकडचे दृश्य जणू सांगत असतात, आपली नजर दूरपर्यंत हवी.
या ठिकाणी महादेवाचं मंदिर होतं, त्याचा अवशेष आहे आता थोडंसं, फक्त अवशेष राहिले, तोडफोड झाले सगळे. rajmachi किल्ल्यावर वरी असं खूप काही असं हे नाही आहे बरं का, जस्ट एक बुरुज आहे, काही अवशेष आहेत फक्त, उद्ध्वस्त झालेत. इंग्रजांनी खूप आपल्या किल्ल्याचं खूप उद्ध्वस्त केलं आहे. निसर्गात किती वेगवेगळे जीव जंतू राहतात. मग एक साप दिसला, आता एक वेगळंच दिसलं, कलर का मस्त होतं त्याचा. आणि परतीचा प्रवास सुरू झाला आहे.
ऐतिहासिकदृष्ट्या rajmachi किल्ला हा मुंबई पुणे मार्गावरील खोपोली आणि खंडाळा दरम्यानचा बोर घाटावर नियंत्रण ठेवणारा मोक्याचा किल्ला होता, जो एक व्यापारी मार्ग होता.
नीरव शांतता अवतीभोवती.
माय गॉड, इथे एक पाण्याचा टाका आहे. असं वाटतं ना, इतकी गरमी झाली ना, असं वाटतं असं मस्त या पाण्यात पडावं. आणि या ठिकाणी एक आहे बुरुज, म्हणतात चिलखती बुरुज, म्हणजे किल्ल्याभोवती अजून एक बुरुज असतं. आणि समोर आहे कातलधारा वॉटरफॉल्स.
येताना वाटेत श्रीवर्धन किल्ल्याच्या पोटात असलेल्या लेणी पाहायला मिळाल्या, जिथे मोठमोठी खोल्या होत्या. येताना अनेक पाण्याचे टाके पाहायला मिळाले.
बर, आणि ते हे इंटरलॉक सिस्टीम आहे.
त्यामुळे तो हलत नाही. मांडणी असते हा इंटरलॉक.
इंटरलॉक सिस्टीम म्हणजे चुना पण लावले तरी ते लावतात सगळं, ह्याच्यामध्ये लॉक करतात.
बिना चुन्याचं पण चालते रानात कॅम्प.
हां, मग हे इंटरलॉक सिस्टीमनं बनलेलं आहे. असे खूप मंदिरं आहेत आपल्या भारतामध्ये इंटरलॉक सिस्टीमने, लाईक बृहदेश्वर मंदिर, आपलं कोणार्क मंदिर, आपलं केदारनाथ टेम्पल पण.
नाही नाही बोकड पडला पडते का?
बघा तुम्ही ते राहू द्या, अवघड जाते, अवघड जाईल ते, कारण हे हे का विषय काय झाला माहिती आहे का, हे मोठं आहे आणि हे ते लहान आहे, त्याच्यामध्ये इथपर्यंतच बसेल ते, असं असं होईल ते, कोणीतर असं बसायचं ते डायरेक्ट अंगावर पडलं की पाय पे जायचं, चेमडायचा पाय नको,
खूप जड आहे ते.
पाय बी मोडायचं.
जाऊ दे. कारण इथं चुन्ना लाव लावून हे त्यांनी पॅक करावं लागतं प्रॉपर ते.
इथे येणार सगळे पाणी. कोण कसं तर कोण कसं.
हां, ह्याच्यावर थांबायचं, हे गेल्यावर ते घेऊन पडायचं. हां,
किल्ल्याचा भक्कमपणा अनुभवत फील करत खाली कालभैरव मंदिराजवळ पोहोचलो. असे म्हणतात की आतील कालभैरवाची मूर्ती राजर्षी शाहू महाराजांनी भेट दिली आहे.
कालभैरव मंदिर आहे हे.
येथे थोडी विश्रांती घेतली, आलेल्या लोकांबरोबर थोडंसं बोलणं झालं, काही भाग शूट करून घेतला आणि येथील निरोप.
आता वातावरण असं झालं ना, जेव्हा वर होतो सर्वच्या टोकावर तो ऊन इतकं भयंकर झालं होतं, पण आता जसं खाली आलो ना आता थंडगार वाटतंय, असं वाटतंय जणू आता अर्धा एक तासामध्ये पाऊस येईल. ज्या प्रकारे गडाची श्री गणेश झाला होता, ट्रेकिंग झाला होता, त्या प्रकारे या ठिकाणी rajmachi trek संपत आहे. एक बरं तुम्ही इथपर्यंत आला असाल ना, एक शब्द दे, ते शब्द कमेंटमध्ये टाकतील म्हणजे कळेल की इथपर्यंत आलेत लोक. एक काहीतरी ह्या रिलेटेड शब्द दे,
सुख.
कमेंटमध्ये सुख टाका, ते शब्द टाकल्यास मला कळेल की तुम्ही इथपर्यंत आलात. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा केलं नसाल तर, आणि लोकांपर्यंत तुमच्या मित्रमैत्रिणांपर्यंत ह्या व्हिडिओ शेअर करा. मी इंस्टाग्रामला पण आहे, Passion Youth नाव आहे, त्याच्यावर फोटोग्राफी रिलेटेड रील्स किंवा फोटोग्राफी रिलेटेड मी कंटेंट टाकत असतो. Uday Ukarde हा माझा एक वेगळा इंस्टाग्राम अकाउंट, वेगळा I D आहे आणि हा वेगळा आहे. सो दोन्हीही चेकआउट करा, मजा येईल तुम्हाला. This is Passion Youth.
Me signing off करणारच तितक्यात स्वप्नील म्हणाला,
सायनिंग नाही वापरत.
तुला अजून कुठेतरी न्यायचं आहे.
अशी दगडी दगडी वाट आहे.
तर मी आलो आहे rajmachi किल्ल्याच्या पायथ्याशी. येथे एक आहे सुंदर मंदिर, अप्रतिम हेमाडपंथी, ज्याचं नाव आहे गोधानेश्वर शिव मंदिर. श्रावण महिना आहे सध्या, मस्त वातावरण आहे, सर्वकडे चहूकडे हिरवीगार शालू पसरल्यासारखं मैदान आहे.
आणि समोर मस्त तळंसुद्धा आहे. ज्या तळ्याचं मी तुम्हाला जिक्र करत होतो, बोलत होतो, त्याचं नाव विसरण्यासारखं नाही, उदयसागर तलाव आहे हा. आणि मंदिर जे आहे ते गोधनेश्वर मंदिर आहे.
कधीच नाही विसरणार आता.
किती सुंदर आहे हे वातावरण. पूर्ण पायवाट एकदम प्रॉपर ॲशलॅट मशिनरी म्हणतात त्याला, धोंड्याने केलेली आहे. आणि मंदिर पण हे पण ते जुनं प्राचीन मस्त आहे.
जवळ एक छोटीशी विहीर होती. मी थकलो होतो, पण त्या विहिरीकडे पाहून मी आपोआप तिच्याकडे अट्रॅक्ट झालो. हे मंदिर प्राचीन आहे. थोडीशी भग्न अवस्था झाली आहे, पण कमाल आहे. गोमुखातून अव्याहत पाणी येत होतं. हे सर्व अनुभवत क्षणात थकवा निघून गेला. मंदिराकडे शेवटची नजर टाकून आम्ही पुढे निघालो सह्याद्रीत फिरायला.
तुमचं कसं गु गुरावरच चालतं इथं सगळं उदरनिर्वाह सगळा?
नाही, आम्ही म्हणजे ज्याची जनावर आहेत तोच आपला जनावरांचं, नाही तर घरीच असतं.
नाही नाही, पण तुमचं खाणं वगैरे पैसे
पोटा पाण्यासाठी म्हणायला शेती पर्यटक.
नाही, हे पर्यटकांच्या वर.
हां हां
तेवढंच, पण एवढं पण नसते ना गर्दी इकडं.
आणि मुलं आहेत कामाला जॉबला.
हां, तुमचे
हां.
हां हां हां
पण तरी पण एवढे दुसरीकडे होतं.
पर्यटकांना काय काय हॉटेल आहे का?
हां, हो, आपलं घरगुती जेवण म्हणजे हॉटेल.
हॉटेल आहे का? हां हां
हॉटेलच.
हॉटेल प्रत्येकाचं म्हणजे.
हां हां मग इकडं आहे का दुकान, घर इकडं आहे का?
हो, गावात आहे.
बरं बरं. आणि झोपायला वगैरे येतात का पर्यटक रात्री?
हो, अ, काजव्याच्या पिरियडमध्ये भरपूर असतात.
बरं बरं. क कधी असते ते काजव्याचं?
अ, मेचे एंडिंग.
बरं, शेवटच्या एक दोन आठवड्यात का?
हा, शेवटचा आठवडा मेचा.
बरं बरं बरं. त्या फिक्स येणार काजवे.
हो.
मग टेंट वगैरे टाकून वर हे जातात का?
हो, टेंट इथं वरती माळ आहे.
कुठल्या ठिकाणी जातात?
लास्ट.
मग सगळ्यांच्या घरी आहे का राहायला सोय?
हो, सगळ्यांचे इथं सर्वांचे.
कसं कसं मग किती काय चार्जेस वगैरे किती
आता होमस्टेचं किती शंभर रुपये भाडं घेतात एका माणसाला.
एकाला?
हां, आणि जेवणाचं काय व्हेज नॉन व्हेज असं आहे.
हां हां. व्हेज वगैरे, व्हेज कितीला आहे इथं नॉर्मल?
हां, व्हेज मला वाटतं काहीतरी दीडशे आणि नॉन व्हेज दोनशे.
हां हां हां. चांगलं आहे ना.
आणि काय होतं, एवढ्या लांब ना आणायचं
नाही नाही नाही, बरोबर आहे, एकशे एक टका बरोबर आहे,
नाही नाही, ते तुमचं बरोबर आहे.
गैर ठिकाणी तुम्हाला मिळतंय.
त्याचा काही विषयच नाही. तर तीन वाजलेत. तर गोधनेश्वरचं दर्शन वगैरे वगैरे इथे थांबून थोडा वेळ वेळ काहीशी गावकऱ्यांसोबत गप्पा मारून काजवा महोत्सव असतो या या आवारामध्ये मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मोस्टली.
एकदम भारी वाटतो बघ.
इतके काजवी असतात ना या ठिकाणी. तर हे गावकरी जे आहे इथल्या पायाखालचे, हे जेवण बनवतात, राहण्याची सोय करतात वगैरे ते सांगत होते.
उदरनिर्वाह.
मग जर अशा ठिकाणी जर यायचं म्हटलं तर टेंट वगैरे घेऊन मस्तपैकी आपण येऊ शकतो वगैरे. या ठिकाणी सगळी सोय आहे त्या प्रकारची.
गाई गुरे, हिरवागार परिसर, नाना प्रकारची झाडे आणि बरंच काही.
चा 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 चा
या सर्वांना पार पडत आम्ही निघालो.
असे वातावरण किती भारी आहे रे.
हा, ओ my God.
हो, ते किती मोठे दगड आहेत विचार कर.
इथे बघा पाणी कुठून येत आहे, पोटातून येईल, जमिनीच्या पोटातून. एक ओढा होता, तिथे बाईक धुली. This is Passion Youth signing off. Chase your passion, not your passion. Boom. आम्ही तळेगावची रुपेश मिसळ खायला आलोय, एकदम भारी आहे. खरं तर मी चालू करणार नव्हतो परत एकदा, पण इतकी भारी आहे की तुम्ही पण येऊ शकता, टेस्ट करू शकता. तुम्ही व्हिडिओ बघा, मी खातो. नाश्त्याची ढेकर आहे.
मनरंजन किंवा मनोरंजन एकच झालं, फक्त एक काना एक वेलांटीची, बरोबर ना रे?
आई एका लांटी वेलांटीवर खूप अर्थ बदलत राहतात. स्वप्नीलचं स्वप्नाली होतं, उदयचं उदयी होतं, खूप सारे अर्थ बदलतात.